नगर मनमाड रोड दुरुस्त करा, दुरुस्त करा.
राहाता शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष राहाता यांच्या वतीने शहरात नगर मनमाड रोडवर कोपरगाव नाका येथे पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना नेते नाना बावके, शिवसेना राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी, परदेशी, गोरख वाकचौरे, अमित महाले आदी अनेक शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NS news राहाताकरिता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
नगर मनमाड हा हायवे गेल्या अनेक दिवसापासून इतके बळी घेतले, 25,000हून अधिक या रोडनी बळी घेतलेला आहे. थोड्याच पावसात या रोडची चाळण झाली आहे. आज तुम्ही बघता, हा रोड जो आहे दुपदरी आहे, पण याची प्रत्यक्षात परिस्थिती एकच पदरी झालेला आहे. इतकी भयंकर परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. 2 लाखाहून अधिक लोक जायबंदी झाले या रोडला, 25,000हून अधिक लोक मृत पावले, तरी या मुरदाड सरकारला जाग येत नाही. ही जाग आणण्यासाठी आम्ही या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून काही वड्या सोडल्या. या रोडची परिस्थिती पाहिली तर असं वाटतं एखादं तळ आहे का आहे काय, एखाद्या तळ्याला पाणी सोडलेलं आहे की काय. जर तुम्ही निळवंड्याच्या पाण्याचं श्रेय घेता तर मग हे पाणी साचतं, या खड्ड्याचं श्रेय कोणाचं? हे बळी जातात, ही जबाबदारी तुमची आहे. पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे, लवकरात लवकर हे मृत्यूचा हा सापा तुम्ही थांबवा आणि लोकांना निश्चित करा. आम्ही या ठिकाणी ज्या होड्या बनवल्या त्या मतदार यादीच्या बनवल्या, कारण की इथला मतदार या रोडनी येणारा जाणारा तो बेभरोशाचा झालेला आहे. यांचं आयुष्य कधी तरंगल आणि हा कधी डुबल अशी परिस्थिती या रोडवर निर्माण झाली आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो व त्वरित या रोडचं काम झालं पाहिजे अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आमची
बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या नगर मनमाडच्या रोडची अत्यंत परिस्थिती बिकट झालेली आहे. अनेक बरेच जण कुटुंबांचे, काहींची आई गेली, काहींचा बाप गेला, काहींचा भाऊ गेला, काहींचा चुलता गेला. अत्यंत परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने या हे बांधकाम विभाग मंत्री आहे, याला सुद्धा आज खऱ्या अर्थाने जाग आणून देण्याचं आम्हाला का हे रस्ता रोको करावा लागला. परंतु या सरकारचा खऱ्या अर्थाने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आज जर तुम्ही बघितलं, हे मोठे मोठे मंत्री असतील, यांची 40-40 50-50 लाख रुपयाची गाडी असती, यांना कोणता खड्डा दिसत नाही. सर्वसामान्यांचा जीव या खड्ड्यामध्ये जाऊ राहिला. खऱ्या अर्थाने आम्हाला या सरकारला सांगायचंय, यांनी तातडीने या रस्त्याचा विषय मार्गी लावा. अनेक ठेकेदार बदलत्या, ठेकेदार येऊन जात्या, पण कुठल्या परिस्थितीत हे काम होत नाही. या राहते शहरातला रस्ता असेल, या राहते शहरातून शिर्डीला जाणारे साईभक्त असतील, अनेक साईभक्तांचे बळी गेले, परंतु या मंत्र्यांना काही जाग येत नाही. अन्यथा हा रस्ता जर झाला नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये इथं आंदोलन छेडलं जाईल. आम्ही शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्त्याचं काम अनेक सरकार आली गेली, पण या रस्त्याचं काम प्रत्येक वेळेस टेंडर निघतं, काय का कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि अर्धवट सोडून निघून जातात. याला जबाबदार कोण, हा प्रश्न सगळ्यात कळीचा मुद्दा ह्या रोडचा तयार झालेला आहे. या ठिकाणी खासदार आमदार जरी असले, आमच्या पक्षाचा जरी आमदार असले, पण या ठिकाणचे जे आमदार आहेत किंवा कोपरगावचे आमदार असेल, राहुरीचे आमदार असेल, नगरचे आमदार असेल, खरा हा प्रश्न यांच्या अखत्यारीत येतो आणि यांनी हा प्रश्न तडीस नेणं हे यांचं काम आहे. या खासदार जे आहे ना यांचं काम नाही आहे, कारण हे सेंट्रलच्या याच्यात रस्ता येत नाही, हा रस्ता हा राज्य सरकारच्या याच्यात येतो. आणि म्हणून आमची एक विनंती आहे की सरकारला हे केवळ चालणार, किती लोकांचे अजून बळी घेणार, आतापर्यंत 30,000 लोकांचे बळी गेले, अजून किती लोकांचे बळी घेणार हे रस्ता. आणि हे रस्ता जर लवकर झाला नाही, पुढल्या एक महिन्यानंतर आम्ही बेमुदत रस्ता रोको करणार आहोत. या ठिकाणी याच रस्त्यावर या ठिकाणी एकदा बसलो का मग ते उठणारच नाही. ही याची सरकारने दखल घ्यावी. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ही चेतावणी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
गेल्या 25-30 वर्षापासून या रस्त्याचे जे ठेकेदार येतात ते अर्धवट काम सोडून जातात. तर आज तुम्ही हे पहा की कमरा एवढे खड्डे झालेले, या रस्त्यामध्ये काही लोक मेलेले आहे. तर आज हे राहता तालुक्यातील हे रोडवरून हे रस्त्यावरील हे दुकानं पहा की डायरेक्ट पाणी त्यांच्या दुकानात उडतंय. आणि असं ह्या सरकारला आम्ही जाब विचारायला इथं आलेलो आहे. गेल्या 25 वर्षापासून तुम्ही काय करताय? ठेकेदार दिला तर तो निम्म काम सोडून पळून जातो, इथं पडझड सोडून तो निघून जातो. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीने आम्ही राहता तालुक्यात हे रस्ता रोको काही केला नाही, फक्त आम्ही या सरकारला जाब विचारण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आज याच्यामध्ये वृक्षारोपण केलं आणि झाडे लावले आम्ही.
खड्डे झालेले आहे. तर या सरकारला मनुष्यवधाचा गुन्हा या सरकारवर दाखल झाला पाहिजे. हजारो बळी इकडे या नगर मनमाड रोडला गेलेले, कोणाचे मुलं गेले, कोणाचे बाप गेले, कोणाची आई गेली, कोणाची बहीण गेलेली. तर या सरकारवर, या मुख्यमंत्र्यावर, यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.